आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
हॉटेल मोटेल थांबा यावरून एसटीला मिळणारं उत्पन्न एक वेळ बुडाले तरी चालेल, परंतु प्रवाशांना मिळणाऱ्या सुविधांबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही, असं परिवहन मंत्री आणि महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. एसटीच्या प्रवासादरम्यान एसटी बसेसना ठराविक थांबे दिलेले असतात. या थांब्यातील हॉटेलात अगदी बेचव आणि महागडे जेवण प्रवाशांच्या माथी मारले जात असते. महिला प्रवाशांच्या दृष्टीनं गैरसोयीचं ठिकाण देखील असतं. त्यामुळे अशा सर्व हॉटेल आणि मॉटेलची झाडाझडती होणार आहे आणि प्रवाशांना सकस आणि किफायतशीर जेवण मिळत नसेल तर अशा थांब्यांची तपासणी करून ती रद्द करावीत, असे आदेश परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिले आहे. एसटी बस थांबत असलेल्या हॉटेल मोटेल थांब्यावर प्रवाशांना आरोग्यदायी आणि किफायतशीर सुविधा मिळत नसतील तर असे थांबे रद्द करण्याचे निर्देश परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी एसटी प्रशासनाला दिले आहेत. या संदर्भात सध्या सुरू असलेल्या सर्व थांब्यांचे सर्वेक्षण करून त्याचा अहवाल पुढील 15 दिवसात सादर करण्याच्या सूचना देखील त्यांनी एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक यांना केल्या आहेत. लांब पल्ल्याच्या प्रवासादरम्यान एसटी बसेस विविध हॉटेल मोटेल थांब्यावर थांबतात. तेथे प्रवाशांना चहा, नाश्ता अथवा जेवण तसेच नैसर्गिक विधीसाठी वेळ दिला जातो. परंतु अनेक हॉटेलमधील थांब्यांबाबत प्रवाशांच्या तक्रारी येत असून प्रामुख्यानं प्रसाधनगृहे अस्वच्छ असणे, फराळाचे पदार्थ शिळे, अशुद्ध व महाग असणे, याबरोबर हॉटेलवरील कर्मचारी व मालकांची वर्तणूक एसटी प्रवाशांच्या सोबत अत्यंत वाईट असणे अशा प्रकारच्या तक्रारी येत आहेत. ते याची दखल घेऊन परिवहन मंत्री यांनी हे आदेश दिले आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक किरण घाईदार.